Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
म्हसरूळ परिसरात घडलेल्या भीषण अपघातात जानोरी येथील शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावातील विलास दामू काठे, वय 53 वर्ष, हे नेहमीप्रमाणे म्हसरूळवरून आपल्या शेतीच्या कामासाठी जानोरीकडे जात होते. मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 7च्या सुमारास म्हसरूळ जानोरी मार्गावर त्यांच्या दुचाकीला भरधाव वेगात येणाऱ्या MH 02 FG 1125 या विंगर गाडीने समोरून जोरदार धडक दिली. या धडकेत विलास काठे यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरता जानोरी गावात शोककळा पसरली आहे. या दरम्यान अपघातस्थळी म्हसरूळ पोलीस तात्काळ दाखल झाले. PSI Sachin Matrupkar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे, संजय गवारे आणि विजय विदाते यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.